जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि जर तुम्हाला आजच्या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर तुम्ही Exam Jagar या टेलिग्राम चॅनलवरून ती डाउनलोड करू शकता. पण ही पी डी एफ कधी उपलब्ध होईल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ही पी डी एफ उपलब्ध होईल आणि या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. दोन हजार सव्वीसचा चांग क्रँडल मानवतावादी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? कोणता पुरस्कार आहे तर चांग क्रँडल मानवतावादी पुरस्कार व यंदा हा पुरस्कार डॉक्टर हरिप्रिया अरविंद व डॉक्टर आर व्यंकटेश या दोन व्यक्तींना जाहीर झाला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे दोन्ही डॉक्टर पॉंडिचेरीमधील नेत्ररोगतज्ञ आहेत व त्यांना हा पुरस्कार मोतीबिंदू अंधत्व व दृश्य अपंगत्वाशी लढण्यात त्यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी देण्यात आला आहे. या पुरस्काराचं वितरण कधी करण्यात येईल तर अकरा एप्रिल रोजी वॉशिंग्टन डी सी येथे या पुरस्काराचं वितरण करण्यात येईल. व या पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली तर दोन हजार सतरामध्ये डेव्हिड आणि व्हिक्टोरिया चांग यांच्या देणगीतून या पुरस्काराची स्थापना करण्यात आली आहे. यात पारितोषिक म्हणून एक लाख डॉलर देण्यात येतात. फेब्रुवारी महिन्यात जे आपण महत्त्वाचे पुरस्कार पाहिले ते एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, पहिला रामतीर्थ गोदा प्राच्यविद्या प्रकाश राष्ट्रीय पुरस्कार हा राजेश्वर शास्त्री जोशी यांना जाहीर झाला. दोन हजार सव्वीसच्या ग्रॅमी पुरस्कारात अल्बम ऑफ the इयरचा किताब बॅडमनी यांना देण्यात आला. भूविज्ञानाचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा क्रॅफर्ड पुरस्कार वीरभद्रन रामनाथन यांना जाहीर झाला. गोदावरी गौरव पुरस्कारातील अभिनय आणि पर्यावरण क्षेत्रातील सन्मान सयाजी शिंदे, अखिल भारतीय भरतमुनी सन्मान प्रभा यादव व चिंतामणी हसबनीस, वर्षातील सर्वात स्वच्छ बंदर पुरस्कार पॅरादीप बंदर, दोन हजार सव्वीसचा जागतिक शिक्षक पुरस्कार रुबल नागी, तर वर्षातील सर्वोत्तम विमानतळाचा पुरस्कार हा दिल्ली विमानतळाने पटकावला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचा सर्वात तरुण पुरुष ॲनालॉग अंतराळवीर कोण बनला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच आदित्य पंड्या हा आता भारताचा सर्वात तरुण पुरुष ॲनालॉग अंतराळवीर बनला आहे. अलीकडेच त्यांनी ए ए के एस स्पेस स्टुडिओने आयोजित केलेली चंद्र अववास प्रेरित मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली व यासह ते आता भारतातील सर्वात तरुण पुरुष ॲनालॉग ठरलेत. त्यांचं वय किती तर ते सतरा वर्षाचे आहेत. व ही स्पेस मोहीम कुठे आयोजित करण्यात आली होती तर गुजरातमध्ये याचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, ॲनालॉग अंतराळवीर म्हणजे काय तर जे अंतराळवीर पृथ्वीवर अंतराळासारख्या कृत्रिम वातावरणात प्रशिक्षण घेतात त्यांना ॲनालॉग अंतराळवीर असं म्हणतात. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेले पी एम सूरज पोर्टल कधी सुरू करण्यात आले? तर हे जे पी एम सूरज पोर्टल आहे हे दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान मोदी यांनी लॉन्च केलं होतं. बरं, सध्या हे पोर्टल चर्चेत का आलं? तर आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या पोर्टलने एक पॉईंट एकोणचाळीस लाख उद्योजकांना एक हजार तीनशे एकोणनव्वद कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलं आहे, जे की त्याने ठरवलेल्या लक्ष्यापेक्षा देखील अधिक आहे. त्यासाठी हे सूरज पोर्टल चर्चेत आलं होतं. आपल्याला एक्झाममध्ये पी एम सूरजचं फुल फॉर्म सुद्धा विचारलं जाऊ शकतं, तर नोट करून घ्या. प्रधानमंत्री सामाजिक उत्थान एवं रोजगार आधारित जनकल्याण असे याचं पूर्ण स्वरूप आहे. व हे पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केले? तर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने हे सुरू केलं आहे. व या पोर्टलद्वारे पंधरा लाख रुपयापर्यंतचे व्यवसाय कर्ज कमी व्याजदराने उपलब्ध करून देण्यात येते. या पोर्टलचं उद्दिष्ट काय? तर समाजातील वंचित घटकांमधील उद्योजकांना कर्ज सहाय्य प्रदान करणे हे या पोर्टलचं उद्दिष्ट आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अमेरिका आणि कोणत्या देशादरम्यान बडी स्क्वॉड्रन हा संयुक्त हवाई सराव पार पडला? तर हा जो सराव आहे हा अमेरिका व दक्षिण कोरिया या दोन देशादरम्यान पार पडला आहे. या सरावाचं आयोजन प्योंगटेक येथील ओसान हवाई तळावर करण्यात आलं होतं. हा युद्धाभ्यास अमेरिका आणि दक्षिण कोरिया यांच्यात आळीपाळीने आयोजित केला जातो. याआधी अमेरिकेत हा युद्धाभ्यास पार पडला होता व यंदा आता दक्षिण कोरियामध्ये हा युद्धाभ्यास पार पडला. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाकडे कंबाईन टास्क फोर्स एकशे चोपन्नची कमान सोपवण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपल्या भारताकडे या कंबाईन टास्क फोर्स एकशे चोपन्नची कमान सोपवण्यात आली आहे. बरं, हा प्रश्न महत्त्वाचा का? तर मित्रांनो, आता पहिल्यांदाच भारताकडे या संयुक्त कार्यदल एकशे चोपन्नची कमांड सोपवण्यात आल्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. हे जे कार्यदल आहे हे संयुक्त सागरी दलाअंतर्गत काम करतं, ज्यामध्ये जगभरातील सत्तेचाळीस देशांचा समावेश आहे. या टास्क फोर्सची स्थापना कधी करण्यात आली होती? तर दोन हजार तेवीस मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. व याचं उद्दिष्ट काय? तर सदस्य राष्ट्रांना सागरी सुरक्षित प्रशिक्षण देणे व क्षमता बळकट करणे हे या कार्यदलाचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने आपला पहिला जैवविविधता आणि सांस्कृतिक नकाशा सादर केला? तर असा नकाशा हा गोवा या राज्याद्वारे सादर करण्यात आला आहे व गोव्याचा हा पहिला जैवविविधता आणि सांस्कृतिक नकाशा आहे. या नकाशाचं सादरीकरण वर्ल्ड वाईड फंड इंडियाद्वारे करण्यात आलं आहे. या नकाशात गोव्यातील अठ्ठेचाळीस प्रजाती व सांस्कृतिक खुणा दर्शवण्यात आल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आहे का? याआधी आपण पाहिलं होतं की गोवा या राज्याने आपला बर्ड ॲटलस प्रकाशित केला आहे व बर्ड ॲटलस प्रकाशित करणारं गोवा हे भारतातील दुसरं राज्य आहे. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं की बर्ड ॲटलस प्रकाशित करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं? ठीक आहे, आता हा प्रश्न पहा, दिल्ली क्रीडा महाकुंभाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या दिल्ली क्रीडा महाकुंभाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून शिखर धवन यांची निवड करण्यात आली आहे. मित्रांनो, या दिल्ली क्रीडा महाकुंभाची सुरुवात कधीपासून होणार आहे? तर या स्पर्धा तेरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत व या स्पर्धेच्या सुरुवातीच्या टप्प्यात सात खेळांचा समावेश आहे. ते खेळ कोणते? तर कबड्डी, फुटबॉल, ॲथलेटिक्स, कुस्ती, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल व स्क्वॅश या सात खेळांचा यात समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केरळच्या पहिल्या अंध महिला न्यायाधीश कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच थान्यानाथन या आता केरळच्या पहिल्या अंध महिला न्यायाधीश बनल्या आहेत. थान्यानाथन यांच्याबरोबरच या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार बनल्या आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्य बनणाऱ्या इराण या देशातील पहिल्या महिला सोराया आघाई, विमानतळ प्राधिकरण मंडळाच्या पहिल्या महिला सदस्य निवेदिता दुबे, तर मणिपूरच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री या नेपचा किपगेन बनल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मित्रांनो, सध्या Four Stars of the Destiny हे पुस्तक खूप चर्चेत आहे. तर या पुस्तकाचे लेखक कोण हेच आपल्याला सांगायचं आहे. तर या पुस्तकाचे लेखक हे जनरल मनोज मुकुंद नरवणे हे आहेत. हे पुस्तक अजून प्रकाशित झालं नाही, पण या पुस्तकावरून सध्या खूप राजकारण तापल्यामुळे आपल्याला या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवायचं आहे. Four Star of the Destiny या पुस्तकाचे लेखक हे मनोज मुकुंद नरवणे हे आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक रेडिओ दिवस कधी साजरा केला जातो? तर जागतिक रेडिओ दिवस हा दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. व हा दिवस तेरा फेब्रुवारी रोजीच का साजरा केला जातो? तर तेरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी युनायटेड नेशन्स रेडिओची सुरुवात करण्यात आली होती. त्यासाठी हा दिवस दोन हजार बारा पासून तेरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येत आहे. यंदाची या दिनाची थीम नोट करून घ्या. Radio and artificial intelligence, A I is a tool not a vice अशी यंदाच्या या दिनाची थीम आहे. आणि मित्रांनो, दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय महिला दिवस सुद्धा साजरा केला जातो व या दिवशी सरोजिनी नायडू यांची जयंती असते व त्यांचा जन्मदिन भारतात राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. सरोजिनी नायडू यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी रोजी हैदराबाद येथे झाला होता. त्यांना भारताच्या कोकिळा म्हणून देखील ओळखलं जातं व त्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत. त्यांनी उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल म्हणून कार्य केलं व त्यावेळेस भारताच्या राज्यपाल बनणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. एकोणीसशे पंचवीसच्या कानपूर काँग्रेस अधिवेशनात त्यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली होती व त्या काँग्रेसच्या अध्यक्ष बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहाचं नाव काय? तर गोल्डन थ्रेशोल्ड असं त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहाचं नाव आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, दिल्लीचे नवे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच अशोक कुमार यांची आता दिल्लीचे नवे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली.
आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलद्वारे प्रकाशित करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.